सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत अनुजा बर्वे लिखित म्हणजे काय ग आजी हे पुस्तक आणि आजच्या गोष्टीचं नाव आहे वारी वारी. तर बघूया हे दोनदा वारी वारी काय आहे. एक री आहे ऱ्हस्व आणि एक री आहे दीर्घ. बघूया काय फरक आहे तो. हॅलो आजी, मी सुमेधा बोलतीये. आधी रोहिणनं घेतला होता का फोन? मी आपलं कोण बोलतंय ते न विचारता विचारतच सुटले, देवीच्या ओटीसाठी पाचवारी की नऊवारी म्हणून. अगं चांगलीशी पाचवारीच घे, मी जोडीला काहीतरी गोडसुद्धा हवं थोडं, पेढे बर्फीमधलं काहीही. दीक्षितांच्या सुनेला सुमेधाला उत्तर देऊन मी किचनकडे वळले. झाली का तयारी फराळाची? मी आपलं खाऊन घेतो झालं. वारीनिमित्त कीर्तन लागणार आहे टीव्हीवर. खूप दिवसांनी आज पेटी वाजवायचं मनात आहे. हॉलमधून रोहिणच्या आबांची वर्दी आली. हवं तर सगळंच असतं नि आषाढीचा उपवास म्हणजे तर साग्रसंगीत फराळाचा दिवस. झालं असेल ते वाढ हो, असं मानभावीपणे म्हणणं ही नवरा नामक नमुन्याची खासियत. मस्तपैकी म्हणजे दुप्पट खाऊन मनासारखं पेटीवादन करायचं असेल. मनातल्या मनात झालेली थोडीशी चिडचिड फराळाचं ताट वाढताना हळूच तोंडातून बाहेर पडली आणि नेमकं रोहिणनं ते ऐकलं. आजी, तू फास्टिंग म्हणून आज हळू आवाजात चिडली आहेस का? नि बाबा आपल्या आधी जेवणार आहेत का गं? माझं चिडचिडयुक्त पुटपुटणं बरोबर पकडलं न पठ्ठ्याने. अरे टीव्हीवर वारीनिमित्त कीर्तन आहे ना, आज पेटी वाजवायचं मनात आहे त्यांच्या. हे बघ, त्यांचं फराळाचं ताट केलंच आहे तयार मी. आजी, पण त्यांनी तर डायनिंग टेबलावरचा तांब्या उचलला आणि वारी संपलंय असं काहीतरी म्हणाले. मग तर म्हणाले पेटी काढणार आहे म्हणून. क्षणभर मी चक्रावलेच. मग तांब्या उचलून हा संदर्भ लागला आणि मला हसूच आलं. हे काय आजी, तू हसलीस का बरं? तू म्हटलंस ना ते वारी आणि त्यांचं वारी डिफरंट आहे ते. शब्द एकचे पण जेंडर आणि मिनिंग दोन्हीही वेगवेगळं. बोलता बोलता मी एकीकडे फराळाचं ताट नेऊन दिलं टेबलावर आणि पाणी भरायला म्हणून तांब्या घेतला हातात. रोहिण, आबांना तांब्यात जे वारी हवंय ते म्हणजे पाणी, आणि मी म्हणत होते ती पंढरपूरची वारी. एवढं डिफरंट मिनिंग, पण पंढरपूरची वारी म्हणजे देवपूजा होऊन नैवेद्यही दाखवून झाला होता माझा. आता आरती राहिली होती फक्त. एकीकडे तामण पळी पंचपात्र वगैरे आवरत मी म्हटलं, गंमत आहे की नाही, ही वारी म्हणजे पदयात्रा, अर्थात पायानं केलेली यात्रा. महाराष्ट्रातून अगदी देशभरातूनही अनेक भक्त या वारीमध्ये चालण्यासाठी येतात.
आणि आषाढी एकादशीला पंढरपूरच्या मंदिरात विठ्ठलाचं दर्शन घेतात. हां, आठवलं आजी, काल आबा न्यूज बघत होते तेव्हा मी पाहिली होती ती प्रोसेशन. आबांनी वारकरी असं काही म्हटलं सुद्धा. हे वारीच पार्टिसिपेट करणारे ते वारकरी, राईट? कसं बरोबर ओळखलंस. हा अभिमान लपत नव्हता रोहितच्या चेहऱ्यावर. डे वारीत पार्टिसिपेट करणारे वारकरी. रोहिणच्या या फ्रेजची मला मात्र जरा गंमत वाटली. रोहिण, तू आरती करायला ये आज माझ्याबरोबर आतमध्ये. आरती झाली की आपण दोघं फराळ करूया. आज लंचला सगळे उपासाचे पदार्थ केलेत, तुझ्या आवडीचे आहेत. चालेल? गुड आयडिया, मी झांजा काढतो, असं म्हणत स्वारी तयार झाली. खरं म्हणजे नेहमीची आरती नुसती टाळ्या वाजवून असते, पण रोहिणचा सगळा इंटरेस्ट टाळात. पहिली बाप्पाची आरती झाल्यावर दुर्गे दुर्गट भारी म्हणायला सुरुवात केली. वारी वारी जन्म मरणा ते वारी असं म्हटलं आणि रोहिणचे कान टवकारले आणि माझ्या साडीचा पदर खेचला नच त्यांनी. आमची नजरानजर झाली वारीमुळे. आणि आरती झाल्यावर सांगते, याची देवाणघेवाण नजरेनंच झाली. आरती म्हणजे प्रार्थना. त्यात असलेला वारी शब्द संकटाचे निवारण कर या अर्थाने म्हटलेला आहे. फराळ करताना माझं समजावणं सुरू होतं. इतक्यात आजी मगाशी फोनवर सुमेधा काकू सेड समथिंग 5 वारी 9 वारी म्हणजे 5 and 9 times निवारण कर असं आहे का? घ्या, समजलं नसलं तरी पठ्ठ्याला बरोबर आठवतात शब्द. नाही नाही, तसं नाही. पूर्वी वार हे कापड मोजण्याचं एक मेजर होतं. आपण कसं आता 1 मीटर 2 मीटर असं मोजतो की नाही, तसं त्यावेळी 1 वार 2 वार असं मोजत असत. आणि साडीबद्दल सांगताना 5 वारी 9 वारी असं म्हटलं जात असे. काय वार म्हणजे रविवार, सोमवार असे डेज असतात ना, दुसरा अर्थ मेजर. पहा, मराठी भाषेच्या खूप गमती जमती आहेत की नाही. वारचे अजूनही वेगवेगळे अर्थ आहेत. नंतर ते पण कधीतरी सांगेन. हं, काय तू नीट जेव पाहू आता. पण वारी कसं वाटलं, भारी वाटलं की नाही? धश आजी, भारी तर वाटलं आणि कळलं सुद्धा. आता सोमवारी मंगळवारी एक्सेट्रा मधल्या वारीनं माझा अजिबात गोंधळ होणार नाही. शाब्बास, खा पटापट आता. आजी, पण ती दुसरी गंमत कोणत्या वारी सांगणार आहेस? इतका मिश्किलपणे विचारतो ना रोहिण एक एकदा की ती प्रश्न आणि ती उत्तरं संपूच नये असं वाटतं. मग कोणत्या का वारी होईना ती? तर अशी ही वार आणि वारीची गोष्ट आवडली ना मित्रांनो?
तर उद्या पुन्हा नक्की दुसरी गोष्ट सांगणार आहे. उत्सुकता आहेच ना तुम्हाला? तर पटापट कळवा मला. उद्या दुसरी छान गोष्ट घेऊन येते हा तुमच्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.